हे असला नवरा नको गं बाई वगैरे ते सगळी गोष्ट वेगळी, पण त्यानंतर खूपच म्हणजे डाऊनफॉल आमचा सुरू झाला.
हां. हां.
आणि मग त्यावेळेला आईचीच इच्छा होती की तू आता काम कर म्हणून, की थोडाफार सपोर्ट मिळेल घराला.
काम कर. हं. हं.
हे अर्थात वडिलांना काहीही माहीत नव्हतं.
हं. हं.
पण मग आई मला मुंबईला घेऊन आली आणि मग मी खूप स्ट्रगल केला त्यावेळेला. पण त्यावेळेचं वातावरण फार वेगळं होतं, कारण मी अगदी बारीक होते आणि तेव्हाच्या हिरोईन्स अशा छान धष्टपुष्ट अशा.
हं.
<laughs> आणि मग मला ते रिजेक्टच केलं गेलं, टू बी व्हेरी फ्रँकली त्यावेळेला.
<laughs> हं, हं.
मग नाही जमलं माझं काही कुठे.
पण असं नाही व्हायचं, की बाबा आत्ता जसं आम्ही ऐकतो, की नेपो किड्स, स्टार किड्सना लगेच संधी मिळते. मग राजा गोसावींची मुलगी आहे म्हटल्यावर कुठेतरी तो पाहणाऱ्याचा दृष्टिकोन एक वेगळा असू शकतो.
हं, हं.
बाबा वडील एवढे टॅलेंटेड ॲक्टर आणि आहेत आणि इतकं त्यांचं मोठं प्रस्थ आहे.
हं.
भले भले पडता काळ सुरू असेल तरी पण तो मागचा थोडा विचार केला जातो. तसं नाही झालं तुमच्या बाबतीत संधी देताना?
म्हणूनच म्हणूनच मला काम मिळालं नाही. <chuckles>
हं. कदाचित
म्हणूनच मला काम मिळालं नाही की एवढं मोठं नाव आहे या मुलीच्या पाठीशी, तर काही नाही आपल्याला इथे काही हात मारता येणार नाही.
ओह!
तर कशाला उगाच, चला लांबच ठेवा, असं झालं ते थोडंसं.
हां, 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 हां.
<chuckles> जाऊ दे, फार हे या इंडस्ट्रीचे उसूल आहेत.
पहिलं रिजेक्शन आठवतंय तुम्हाला?
<chuckles>
कुठेतरी छान एका हुरूप घेऊन तुम्ही कामाला गेलात आणि तिथे असा नकार पचवावा लागलाय?
<clears throat> खूप ठिकाणी, खूप ठिकाणी असं झालं. हे काय आता कसं सांगू मी तुला, की इथे तेव्हा होतं नेपोटिझम, तेव्हा पण होतं. पण जाऊ दे आता मला नाही बोलायचं त्या बाबतीमध्ये.
हं. हं, हं, हं.
आता मी आयुष्याच्या ह्या पडावावरती उभी आहे की सगळंच छान आहे, सगळंच चांगलं आहे माझ्यासाठी.
हं. हं, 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 हं.
मला परमेश्वराने खेचून घेतलं ना वरती, हात दिला.
घेतलं व्यवस्थित.
माझ्या माझ्या हिश्श्याचं जे काय अस्तित्व आहे ते ह्या इंडस्ट्रीत मी निर्माण केलं. काही लोकं मला ओळखतात, माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. कशाला आता पुलावरून खूप पाणी वाहून गेलं आहे, सोडून द्यायच्या सगळ्या गोष्टी.
मागे जाऊन.
<chuckles>
पहिला ब्रेक आठवतोय?
पहिला ब्रेक नाटकात तर मी खूप कामं केली त्याच्यानंतर.
हं, हं.
मोहन काकांना काय झालं, युवदर्शनला विनय आपटेंनी माझी आणि माझ्या मिस्टरांची मुलाखत घेतली होती. आमचं मॅरेज ब्युरो होतं, तर ते यंग कपल कसं मॅरेज ब्युरो चालवतं आणि त्यावेळेला ते म्हणजे ह्याच्यावरती काय ते म्हणतात, मुलींचे इंटरव्ह्यूज वगैरे घेऊन, म्हणजे ती मुलगी डायरेक्ट कधी समोर नाही यायची, तिचे इंटरव्ह्यूज वगैरे दाखवल्या जायचं.
हां, हां, हां. हं.
असं ते वेगळ्या लेवलला आम्ही मॅरेज ब्युरो सुरू केलं होतं.
हं.
तर म्हणून युवदर्शनमध्ये आमचे इंटरव्ह्यू झाले होते दोघांचे.
हं.
आणि त्यावेळेला माझं लग्नानंतरची गोष्ट करते मी ही.
हं, हं.
आणि त्यानंतर माझं पर्सनल लाईफ खूप असं भयानक चाललं होतं सगळं. जॉईंट फॅमिली होती आणि खूपच वेगळ्या लेवलला चालू होतं.
हं, हं.
तर तो इंटरव्ह्यू खूप क्लिक झाल्यानंतर मी त्याचीच अपॉर्च्युनिटी हे करून मी आईला सगळं माहिती होतं माझ्या, मग आई माझी मोहन काकांना जाऊन भेटली आणि मोहन काकांना सांगितलं की पर्सनल लाईफ खूप रोलर कोस्टरसारखं खालीवर खालीवर चाललं आहे, तर मोहन वाघ, तर हिला काम करायचं आहे, तर का म्हणजे तुम्ही बघा म्हणून.
हं. मोहन, आपले मोहन वाघ. हां. हं. हं.
तर मग मोहन काकांनी मला राजसन्यास हे नाटक दिलं.
हं.
पण मी घरामध्ये वेगळं सांगितलं त्यावेळेला. मग एका स्त्रीला स्वतःच्या पायावर उभं राहायचं असेल तर किती तिला ते सगळे टास्क हे करायला लागतात. कारण घरातनं परवानगी नव्हती.
बरोबर.
माझ्या लग्नाच्याच वेळेला माझ्या सासऱ्यांनी सांगितलं होतं की आम्ही काम मात्र करू देणार नाही ह्या क्षेत्रामध्ये. पण मग माझ्या जेव्हा सेल्फ रिस्पेक्टवरती जेव्हा गदा यायला लागली तेव्हा माझ्यासमोर हेच एक क्षेत्र होतं.
बरोबर.
कारण लहानाची मोठी मी ह्या क्षेत्रात झाल्यामुळे मला ते जास्त इझी होतं.
झाले, बरोबर.
निदान त्या वातावरणाशी माझी ओळख तरी होती.
हं.
तर मग मोहन काकांना माझ्या आईनी जाऊन सांगितल्यानंतर मग मला त्यांनी राजसन्यासमध्ये शिवानीच्या कॅरेक्टरसाठी कास्ट केलं.
हं, हं.
म्हणजे अशी माझी ही सुरुवात झाली. आणि मी घरामध्ये सासरी सांगितलं, आता बोलायला हरकत नाही कारण आता कोणीच राहिलं नाही आहे माझ्या घरचं.
बरोबर.
तर मी सांगितलं की युवदर्शनचा इंटरव्ह्यू बघून मला मोहन काकांनी विचारलं. पण त्यावेळेला मला काम करणं फार जरुरी होतं, कारण माझ्या स्वतःच्या त्या अस्तित्वाला खूप मोठा चॅलेंज होता.
हं.
आणि मग त्यावेळेला अश्विनी भावे, मी, प्रमोद पवार वगैरे आम्ही ते खूप छान नाटक होतं, मग त्या नाटकात काम केलं.
हं, हं, हं.
अशा पद्धतीने ह्या करिअरमध्ये माझी सुरुवात झाली.
तो पहिला ब्रेक म्हणता येईल कमर्शियली हे लग्नानंतर.
तो पहिला ब्रेक, हां हां, लग्नानंतरचा. लग्नाच्या आधी मी वडिलांबरोबर खूप कामं केली आहेत आणि अशा अशा ठिकाणी कामं केली आहेत की महाराष्ट्राच्या मॅपवरती सुद्धा ती गावं नाही आहेत.
कामं केली. हं.
अशा ठिकाणी जाऊन काम केलं आहे.
ओह!
म्हणजे तो एक खूप मोठा अनुभव. मी एकटीने सुद्धा खूप कामं केलेली आहेत तेव्हा पुण्यात वगैरे अशी.
हं, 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 हं. हं, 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 हं.
आणि मग मोहन काकांनी मला ब्रेक दिल्यावर मग वादळ माणसाळतंय बाबा आमट्यांच्या जीवनावरती कानेटकरांचं नाटक ते केलं.
हं. हं.
त्याच्यामध्ये मी साधनाताईंचा रोल केला.
ओके.
यशवंत दत्त बाबा आमट्यांचा रोल करत होते.
हं, हं.
मग दीपस्तंभ केलं, ज्याच्यावरती खूनभरी मांग फिल्म हिंदी आली.
हो. हो.
हां, ते.
हां, हां.
मग उषःकाल होता होता गंगाराम गवाणकरांचं नाटक केलं.
हं, हं.
मग नीलूताईचं मोहन तोंडवलकरांचं मंत्रमुग्ध नाटक केलं.
हं, हं, हं.
तर तो एक एक्सपिरियन्स होता माझ्याकडे नाटकाचा, थिएटरचा.
हं. हं, हं, हं.
लहानपणापासूनच थिएटर केलेलं आहे.
ते करत असल्यामुळे. येस.
हे खूप छान आहे हां.
हं.
बस, हे हॉटेल फिक्स आता.
<chuckles> तुम्ही आत्ता जसं म्हणालात, की या आधीही तुम्ही भरपूर काम करत होतात, पण तसं पाहायला गेलं लग्नानंतरचा एक ब्रेक तुम्ही आम्हाला आता सांगितलात, की पहिला ब्रेक तुम्ही सांगितलात.
हं. हो, हो, हो.
पण आधी इतकं काम करत असल्यानंतर ना आपली एक बऱ्याचदा अभिनेत्रींची किंवा ह्या क्षेत्रात करिअर करायचं एक मेंटॅलिटी मला वाटतं त्या काळातही असेल, की लग्न फार लवकर नाही करायचं.
हं.
तिथे आपण वेळ घ्यायचा.
हं, हं.
मग तुमच्या बाबतीत असं काय घडलं, की तुम्ही 18व्या वर्षीच मला वाटतं लग्न केलं, 18-19व्या वर्षी?
हो, 18व्या वर्षी लग्न केलं.
हां? मग एक तर एवढा लवकर लग्न करण्याचा निर्णय कसा काय म्हणजे घेतला?
कसं झालं माहिती आहे का, ती सगळी घडी विस्कटली होती घरातली.
हं.
मग असं वाटलं की जर आपल्याला कामच मिळत नाही आहे, तर आपण आपली जबाबदारी अजून परत आपल्या पालकांवर कशाला टाकायची.
हं.
आणि मग असं झालं की लहान वय, कोवळं वय असल्यामुळे काही कळत नव्हतं.
हं.
समोरून किरणनी विचारलं,
हं.
माय लेट husband. मग मी पण होकार दिला आणि माझ्या मोठ्या बहिणीचं पण लग्न झालेलं होतं नुकतंच. आणि मग असं कुठेतरी असं वाटतं की लग्न झालं की आपल्याला मान मिळतो.
<laughs>
<laughs> तोपर्यंत कच्चा लिंबू समजतात. म्हणून मग मी ते लग्न केलं. <laughs> काही कळत नव्हतं.
<chuckles>
आणि म्हणजे आई पण माझी खूप अशी वल्नरेबल स्टेजमध्ये होती.
हं.
मग निदान हे छान आहे, घर चांगलं आहे, चला करून टाकू लग्न, म्हणजे मला मान मिळेल. <laughs> इतकं ते छोटं कारण तेव्हा कोणी एवढा विचार करत नव्हतं, इतकं वय लहान होतं ना, आणि तो काळ फार मला वाटतं फार निष्पाप होता.
नव्हतं. बरोबर.
<laughs> आत्ताच्या मुली नाही असं करणार.
पण हा निर्णय तुम्ही घेतलात किंवा जो निर्णय झाला त्यात राजा गोसावी सरही तितकेच सहभागी होते, म्हणजे त्यांनी पण सपोर्ट केला की ठीक आहे करूया की नाही?
<chuckles> हं. नाही.
नाही?
नाही, नाही, नाही. <chuckles> नाही, मला ते नाहीच म्हणत होते, पण मी मग जिद्दीलाच पेटले की नाही, मला लग्न करायचं आहे म्हणून.
त्यांचं काय म्हणणं होतं त्यावेळी?
आणि मग आईला पण सांगितलं. आई म्हणे चल ठीक आहे, चांगलं कुटुंब आहे, चांगली लोकं आहेत.
हं.
त्यांचं स्वतःचं ब्युटी पार्लर वगैरे होतं. आणि मी मुंबईला जेव्हा यायची तेव्हा त्यांच्या पार्लरमध्ये, दादरमध्ये त्यांचं पहिलं का दुसरंच पार्लर होतं.
हो.